नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा ऑफिसमध्ये आलेला असतो आणि त्याला समजते की राहुल त्याच्या कॅबिनमध्ये नाही, त्यामुळे त्याचे बँक अकाउंट्सही चेक करण्याची ही परफेक्ट वेळ आहे. त्याचे बँक डिटेल्स हे येथेच ठेवले असणार, म्हणून अद्वैत राहुलच्या कॅबिनमध्ये येऊन सर्व फाईल चेक करत असतो आणि तेवढ्यात त्याला काही सापडत नाही. राहुल येतो तर लगेच राहुल म्हणतो की काय रे ब्रो, तू इकडे काय करतोस? तर लगेच अद्वैतच्या हातातील फाईल ही घाबरतच खाली पडते. राहुल काही शोधतो का असे विचारत ती फाईल उचलतो आणि अद्वैतच्या हातामध्ये देतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझ्याकडे सेलिब्रिटी वेडिंगचे काही डिझाईन्स आहेत ना? ॲक्च्युली कसे आहे, आकांक्षाला विचारले होते की तू तुझ्या कॅबिनमध्ये आहे का, परंतु ती नाही म्हणली, म्हणून मी स्वतः आलो. त्यावर मला फीडबॅक द्यायचा आणि फीडबॅक झाल्यानंतर मला पुढे मीटिंग आहे आणि तिकडे जायचे. तर राहुल म्हणतो की ठीक आहे, मी देतो तुला, मला सांगायचे मी दिले असते. आणि राहुल ती फाईल अद्वैतच्या हातामध्ये देतो. काही अजून जर काम लागले तर मला सांग. ते अद्वैत ठीक आहे असे बोलून बाहेर निघून जातो. तर राहुल खुश होऊन म्हणतो की ब्रो, तू जे काही शोधतो ना ते येथे नाही तुला सापडणार आणि तू डिझाईन शोधण्यासाठी येथे आलाच नव्हता. त्यानंतर इकडे खऱ्यांच्या घरी वहिनी आलेले असतात. तर संगीता विचारते की हा चहा घ्या आणि कसे येणे केले. तेव्हा वहिनी म्हणतात की अगं तुम्हाला जे नैनीसाठी स्थळ शोधण्यासाठी सांगितले होते तर एक स्थळ चालून आले, मुलगा चांगला डॉक्टर आहे. तर नयनाला ते ऐकून धक्काच बसतो. नयनासुद्धा तेथेच असते. तर संगीता म्हणते हो का, आणि अगदी खुश होते. तर वहिनी सांगतात की विशेष म्हणजे ते कोल्हापूरमध्येच राहतात. तर ते ऐकून संगीताला आणखीनच धक्का बसतो. संगीता म्हणते की कोल्हापूरमध्ये राहतो म्हणजे? तर वहिनी म्हणतात की अगं तू अजिबात काळजी करू नको, तुझ्या नैनीबद्दल त्यांना सर्व माहिती आहे. एवढंच काय तर ती लग्नातून पळून गेली होती हे सुद्धा माहिती आहे. तरीसुद्धा त्या मुलाला नैना पसंत आहे. अगोदरचे सर्व पुसले जाईल, तुझी नैना कोल्हापूरमध्येच तुझ्या डोळ्यासमोर राहीन. मग तूच सांग की मी त्यांना काय सांगू. तेव्हा संगीता हात जोडून म्हणते तुमच्या रूपाने तर अंबाबाईच या घरला आशीर्वाद घेऊन आली, मग तुम्ही त्यांनाच विचारून घ्या ते की कधी येतील आणि ते जर आज आले तरीसुद्धा चालतील. तर ते ऐकून नैना तर आणखीनच घाबरते, तिला टेन्शन येते. तेव्हा वहिनी सांगतात की मी त्यांच्याशी बोलते आणि ते काय म्हणतात ते तुम्हाला सांगते, आणि वहिनी निघून जातात. त्यानंतर इकडे कला आणि रजनी ह्या बटाटे सोलत असतात आणि तेवढ्यात ते सोहम येतो. सोहम म्हणतो की काय चालले तुमच्या दोघींचे? रजनी म्हणते की सोहम दिसत नाही का रे, बटाटे सोलतोय. आणि तेवढ्यात अद्वैत येतो. अद्वैत कलाला खुणावतो की मला तुझ्याशी बोलायचे, जरा आतमध्ये ये. आणि तेवढ्यात रजनीचे लक्ष अद्वैतकडे जाते. अद्वैत आतमध्ये जायला निघतो. रजनी म्हणते की अद्वैत तर आला, माझे तर बरीच कामं राहिलेले आहे आणि सोहम तू काय करतोस? तर सोहम म्हणतो की माझ्या एका मित्राला भेटायला जातोय. आणि सोहम निघून जातो. तर रजनी कलाला म्हणते की तू हे सर्व किचन वाट्यावर नेऊन ठे ठेव, तोपर्यंत मी आलेच. आणि रजनी आतमध्ये जाते. तर अद्वैत तेथेच थांबतो आणि परत मागे वळून तो कलाकडे पाहतो. तर कला हळूच म्हणते की थांब, आणि ते सर्व ती किचनमध्ये ठेवायला जाते आणि कला आपल्या रूममध्ये येते. तर अद्वैत इकडे तिकडे बघून लगेच तो सुद्धा कलाच्या रूममध्ये येतो आणि दरवाजा लावून घेतो. तर कला विचारते की काय झाले, मिळाले का डिटेल्स? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही. इनफॅक्ट कला आपल्या बोलण्यामुळे राहुल तर सावध झाला. मी त्याच्या केबिनमध्ये सुद्धा सर्व चेक केले परंतु काही सापडले नाही. ॲक्च्युली त्याचे कार्ड मिळायला हवे, म्हणजे ऑनलाईन स्टेटमेंट काढता येईल, परंतु कार्ड आता कसे मिळवायचे तेच कळत नाही. तेव्हा कलासुद्धा म्हणते की मग आता काय करायचे आपण? तर अद्वैत म्हणतो की मी सुद्धा तोच विचार करतो. कला म्हणते की सकाळी तर खूप हुशारक्या मारत होत्या की मी मिळवतो डिटेल्स, तुला काही मिळणार नाही, आणि अद्वैतची ती सोंगाण्याच असते. एवढं साधं काम सुद्धा तुला जमलं नाही. तर अद्वैत सुद्धा रागाने म्हणतो कुठलेच डिटेल्स मिळाले नाही हे सांगण्यासाठी मी इथे आलो होतो, पुढे काय करायचे ते माझे मी बघतो असे म्हणतो. तर कला म्हणते की हो का? तर अद्वैत म्हणतो की निदान मी काहीतरी करतो, तू तर फक्त दुसऱ्याला ऐकवतेस, बाकी काही करत नाही. तर कला म्हणते की मी सुद्धा प्रयत्न करतेस, कळले का तुला? आणि सो चांदेकर, सो सॉरी, तुम्ही मला इतकी मदत करता, हात जोडून मी खरंच तुमची खूप आभारी आहे हो. आणि रागाने म्हणते की अजून काही ऐकायचे का? तर अद्वैत म्हणतो की काही गरज नाही मला तुझे ऐकायची. तर कला रागाने आघाऊ म्हणते. तर अद्वैत सुद्धा अति आघाऊ असे बोलून बाहेर निघून जातो. आणि तेवढ्यात सरोजचे लक्ष अद्वैतला त्या रूममधून निघताना जाते. तर सरोज विचार करते की या दोघांचे नेमकं काय चालले. सकाळी ती मुलगी अद्वैतच्या रूममध्ये गेली होती आणि आता अद्वैत तिच्या रूममध्ये आणि तेथून तो बाहेर पडतो, म्हणून सरोजही टेन्शनमध्ये येते. त्यानंतर अद्वैत आपल्या रूममध्ये काही हिशेब चेक करत असतो. तेवढ्यात तेथे राहुल येतो. राहुल म्हणतो की दादा, तुला त्या आठ लाखांचा हिशेब हवा होता, म्हणून त्याची फाईल तो अद्वैतच्या हातामध्ये द्यायला लागतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की एक सेकंड राहुल, मी तिला बोलवतो, मग तिच्या सोबत समोरच हे सर्व व्हायला हवे. कलाला तो मेसेज करतो. तर कला इकडे काही ही साफसफाई करत असते आणि अद्वैतचा मेसेज पाहते आणि या अति आगाऊचा मेसेज म्हणून कला तो मेसेज वाचते. तर सरोजचे लक्ष कलाकडेच असते. तेव्हा कला विचार करते की अर्जंटली त्याने मला इतके बोलावले म्हणजे नक्की त्याला काहीतरी सापडले असणार, म्हणून कला ही सरोजला वळून पाहते. तर सरोज मुद्दाम आपले लक्ष कामामध्ये घालते आणि कलाही तेथून जाते. तर सरोज पुन्हा कलावरच लक्ष ठेवते आणि विचार करते की मेसेज टोन वाचल्यानंतर ही वर गेली म्हणजे नक्की हिला अद्वैतनेच बोलावले असणार असे सरोजच्या लक्षात येते. त्यानंतर इकडे दिनकर हा घरी येतो. तर संगीता घाईने त्याला पाणी पिण्यासाठी देते आणि सांगते, तुम्हाला माहिती आहे का हो, आपल्या नैनीसाठी एक कोल्हापूरमधील स्थळ आले, मुलगा तर डॉक्टर आहे आणि विशेष म्हणजे आपल्या नैनीबद्दल त्याला सर्व माहिती असून सुद्धा त्याला नैना पसंत सुद्धा आहे. दिनकरला मात्र थोडीशी तब्येत बरी नसल्यामुळे अस्वस्थ असते आणि टेन्शन सुद्धा असते.
तर संगीता विचारते की काय हो, तुम्हाला आनंद नाही झाला का? दिनकर म्हणतो की अगं आनंद झाला, परंतु मी जरा आराम कर करतो आणि स्वयंपाक झाल्यानंतर मला आवाज दे. संगीता म्हणते की अहो सर्व काही आटपून ठेवले, फक्त भाकऱ्या तेवढ्या करायच्या, मी तुम्हाला लगेच आवाज देते. दिनकरला मात्र इतका थकवा आलेला असतो, साधे उठता सुद्धा येत नसते. संगीता ती पाहून विचारते की अहो इतकं थकल्यासारखं का वाटते तुम्हाला? दिनकर म्हणतो की काही नाही. तर संगीता म्हणते की अहो अशी कशी तुमची अवस्था झाली? दिनकरने दुसरीकडे एक काम शोधलेले असते आणि त्या कामामुळे त्याला पूर्णपणे असा त्रास होत असतो. संगीता विचारते की काय हो, तुम्ही दुसरीकडे काम करता की काय? तर दिनकर काही उत्तर देत नाही, कारण आता म्हातारा झालो, दमल्यासारखे वाटते. तू काळजी करू नकोस, मी जरा पडतो म्हणून दिनकर आतमध्ये जातो. त्यानंतर इकडे कला अद्वैतच्या रूममध्ये येते. तर राहुल म्हणतो की आता सांगू का मी तुम्हाला आठ लाखांचा हिशोब तुम्हाला लागत होता तो मी घेऊन आलो आणि ती फाईल अद्वैतच्या हातामध्ये कलासमोर देतो. अद्वैत ती फाईल चेक करतो. तर राहुल सांगतो की हे पैसे मी आजीच्या आठवणीने एका वृद्धाश्रमामध्ये दिले, त्यांना गरज होती, बेसिक काही काम त्यांना करायचे होते. एक दिवस मला त्यांचा फोन आला आणि तुम्ही मला काही पैसे डोनेट करू शकता का? तेव्हा माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी माझ्या पर्सनल अकाउंटमधून न देता पेढीच्या अकाउंटवरून ते पैसे मी दिले आणि हे घरी मला कुणाला सांगायचे नव्हते म्हणून ती ऑर्डर मी रेस केली आणि मला असे वाटत होते की घरची माणसं आहेत ती सांभाळून घेतील, परंतु आता तर असे लक्षात आले की तसे वाटत नाही. तेव्हा कला म्हणते की तू वृद्धा आश्रमाला डोनेशन दिले ही तर चांगली बातमी आहे, पण काल तुला विचारले होते मग त्या क्षणी तू का सांगितले नाही? तेव्हा राहुल रागाने कलाला म्हणतो की काल माझ्याकडे हिशेब नव्हता आणि काल जर मी असे म्हटलं असतं तर अद्वैत दादा तुला ते खरे वाटले नसते आणि तसेही तुझे कान भरणारी इथं खूप माणसं आहेत, म्हणून मी म्हटले की पुरावे सकटच सर्व समोर आणायला हवे. हे सर्व तू चेक करून घे आणि तुझा घरच्या माणसाबद्दल विश्वास वाढेल. आणि ती फाईल अद्वैतच्या हातामध्ये देतो आणि तुझा जरी विश्वास नसेल तरी तू त्या रिसिटवर आश्रमाचा नंबर आहे, तू त्यांना फोन करून हे सर्व विचार आणि बाहेर निघून जातो. तेव्हा अद्वैत लगेच रागाने कलाला म्हणतो की बघितलेस का, तुझ्यामुळे आज मी माझ्या भावावर संशय घेतला, त्याच्याकडे पुरावे सुद्धा आहे. तर कला म्हणते त्याच्याकडे पुरावे असते तर त्याने कालच दिले असते, निदान आश्रमाचा नंबर तरी दिला असता, परंतु काही नाही. आजची आज रचलेली त्याची ही गोष्ट आहे आणि तरीसुद्धा तुझा अजूनसुद्धा त्याच्यावर विश्वास आहे. राहुल खोटारडा आहे हे तुला मी लवकरात लवकर सिद्ध करून दाखवेल. असे बोलून कला बाहेर निघून जाते. तर अद्वैत विचारातच पडतो आणि तेवढ्यात सरोज अद्वैतच्या रूममध्ये येते. तर अद्वैत विचारतो की आई काय झाले, तू अजून जागी आहे, तुला काही हवं का? तेव्हा सरोज म्हणते तुमच्या दोघांचे नेमकं काय चालले, तुम्ही एकमेकांशी सतत बोलत असतात.
आणि ती मुलगी तुझ्या रूममध्ये काय करत होतीस? अद्वैत म्हणतो की अगं आई, आमचं काय सुरू असणार, तुला तर माहितीच आहे, ती मुलगी माझ्यासमोर आलेली सुद्धा मला आवडत नाही. ती म्हणत होती की तिचे काहीतरी काम आहे, परंतु मी सांगितले की मी मदत करू शकत नाही. सरोज विचारते की कसले काम, तर अद्वैत म्हणतो की माहिती नाही, परंतु जाऊन दे, मला तिच्या कामात आणि तिच्यात कुठलाही इंटरेस्ट नाही, तू नको इतका विचार करूस. आणि ठीक आहे, जशा बाकीच्या गोष्टी ठरवून करतात मग हे सुद्धा गोष्ट ठरवून ठेवा की मला कारण काय द्यायचे. तिला विचारल्यानंतर ती वेगळी उत्तर देते, तू सुद्धा वेगळी उत्तर देतो. खोटं बोलायचेच असेल तर ठरून बोला, कारण मला पटेल ते. अद्वैत म्हणतो की आई, मी तुझ्याशी का खोटं बोलेल? तर सरोज रागाने गुड नाईट करून तेथून निघून जाते. अद्वैत मात्र टेन्शनमध्ये विचार करतो की आई मला माफ कर, मी तुला आत्ता काही सांगू शकत नाही. त्यानंतर इकडे कलासुद्धा आपल्या रूममध्ये विचारच करत असते. राहुल नक्की खोटं बोलतो की त्याने ते आठ लाख रुपये दुसरीकडेच खर्च केले, परंतु आता ते सिद्ध कसे करायचे आणि कशावरून ते पैसे त्याने नयनाताईसाठी खर्च केले नसतील? नेमकं लग्नाच्याच काळामध्ये त्याला जयपूरला का जावे लागले असणार? आणि तेथील मॅनेजरने जे सांगितले त्यावर सुद्धा माझा विश्वास नाही. मी आता काय करू शकते असे बोलून ती लगेच अद्वैतच्या रूममध्ये येते आणि दरवाजाला आव म्हणजे ठोठावते, तर अद्वैत झोपलेला असतो. अद्वैत काही उठत नाही. तेव्हा कला त्याला फोन करते. तेव्हा कलाचा फोन पाहून अद्वैत म्हणतो की ही आती आगाऊ इतक्या रात्री का फोन करत असेल? आईला सुद्धा आमच्या वागण्याचा संशय आला आणि फोन घेतो आणि काय आहे असे विचारतो. तेव्हा कला म्हणते की अरे काय काय, दरवाजा उघड. अद्वैत म्हणतो की काय, तू माझ्या रूमच्या बाहेर आहे? तर कला म्हणते की म्हणूनच दार वाजवले. अद्वैत विचारतो की पण का आणि आत्ता काय काम आहे? कला म्हणते की अरे सांगते, दार तर उघड. अद्वैत म्हणतो की नाही, जे काही असेल ते फोनवरच बोलूयात. कला म्हणते की हे बघ, फोनवर बोलण्यासारखे असते तर मी तुझ्या अशी दारात उभ उभी राहिले नसते आणि कोणीही उठायच्या आत तू दरवाजा उघड. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की काय कटकट, आणि रागाने तो उठून दरवाजा उघडतो आणि खोलीमध्ये अंधार असतो. तर कला ही अंधारातच आतमध्ये येते आणि तिच्या पायाला थोडंसं लागते. तर अद्वैत म्हणतो की काय तुला व्यवस्थित बघून चालता येत नाही का? तर कला म्हणते की अरे माझ्या ओळखीची ही खोली नाही, अंधार केवढा आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की वा, आणि हेच मी तुला तुझ्या घरी सांगत होतो की लाईट बंद करण्याला, तेव्हा तर तू मला काय बोलली होतीस? तर कला ही डोक्याला हात लावते आणि अद्वैत सोडून दे, काय काय लक्षात ठेवतो रे तू. आणि अद्वैत लाईट चालू करतो आणि बोल जे काही बोलायचे असेल ते पटकनी. काय हवं तुला, रात्री अशी भूतासारखी का घरामध्ये फिरत असते असे कलाला म्हणतो. कला म्हणते की डोंट वरी, तुझ्या मानगुटीवर नाही बसणार. त्यावर अद्वैत म्हणतो की एका प्रश्नाचे उत्तर घे, तू माझ्या रूममध्ये आली होतीस त्यावर तू आईला उत्तर काय दिले? आई माझ्यावरच चिडली, उत्तर देताना नीट विचार करून देत जा. कला म्हणते की मला स्वप्न पडले नव्हते की सरोज मॅडम मला काही प्रश्न विचारतील म्हणून, मला जे सुचले त्याचे उत्तर मी दिले. तेव्हा कला म्हणते की राहुलने जे वृद्धाश्रमाचे बिल दिले ते मला हवंय. तर अद्वैत विचारतो की तुला ते कशाला लागते आणि त्या बिलासाठी तू मला आत्ता झोपेतून उठवले, उद्यासुद्धा तू माझ्याकडे मागू शकत होती. कला म्हणते की हो, मिळू सुद्धा शकले असते, परंतु मला हे सर्व लवकरात लवकर संपवायचे.
आणि किती धावपळ असते, किचनमध्ये खूप कामं असतात आणि तू तर लवकर पिढीवर निघून जाशील, मग ते बिल मला कोण देणार आणि कुठे ते बिल? तर अद्वैत तिकडे बोट दाखवतो. कला ती फाईल घेते आणि जायला निघते, तर अद्वैत तिच्या हातातून ती फाईल घेतो आणि एक सेकंड असे नाही, अगोदर तू प्लीज म्हण. तर कला म्हणते की काय? अद्वैत म्हणतो की प्लीज हे बिल मला देतोस का असे म्हण. कला म्हणते की महान आहे तू आणि चांदेकर प्लीज मला ते बिल देतोस का? अद्वैत म्हणतो की असे नाही तर स्माईल करून. कला तसे म्हणते आणि अद्वैत लगेच तिच्या हातामध्ये फाईल देतो. कला जायला निघते तर अद्वैत पुन्हा फाईल घेतो आणि एक सेकंड फाईल कुठेही नको, तू मोबाईलमध्ये फोटो काढून घे. आणि कला आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढते आणि आघाऊ असे म्हणते आणि कला बाहेर जाते. तर अद्वैत इतका खुश होतो की आज ह्या अति आघाऊला मी प्लीज म्हणण्यासाठीच लावले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी कला ही लवकर फ्रेश होते आणि नाश्तासुद्धा बनवून ठेवते. अंजू म्हणते की काय आज कलाताई इतक्या लवकर तुम्ही सर्व करून ठेवलेत? कला म्हणते की हो, मला काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचे. तेवढ्यात रजनी येते आणि मी जर किचनमध्ये येण्याच्या अगोदरच तुमचे सर्व काही आवरूनसुद्धा झाले, मला आबांसाठी टॅमॅटोचा सार बनवून ठेवायचा होता. तर कला म्हणते की रजनी मॅडम, काल मी अंजू आणि तुमचे बोलणे ऐकले होते, मग मी आबांसाठी टॅमॅटो सारसुद्धा बनवून ठेवला, कोशिंबीर वड्यासुद्धा बनवून ठेवला, फक्त जेवताना त्यात मीठ आणि दही कालून घ्या. तेव्हा रजनी म्हणते की हो चालेल, परंतु आज सकाळी सकाळी इतकी तयारी का करून ठेवलीस तू? कला म्हणते की नाही, मला थोडं काम होतं, बाहेर पडायचे होते म्हणून लवकर उठून मी सर्व आटपून ठेवले. तेवढ्यात सरोज येते आणि आज जेवणाचं काय असे विचारते. तर रजनी म्हणते की नेहमीसारखं. तर सरोज म्हणते की आज आपल्या घरी काही स्पेशल गेस्ट येणार, त्यामुळे काहीतरी गोडाचं बनवा. रजनी विचारते की वहिनी तसे कोण येणार अंदाज? तेव्हा सरोज म्हणते की माझी मैत्रीण आहे ना विजया सरदेसाई, ती येणार. रजनी म्हणते की म्हणजे त्याच ना, त्यांना तिचा business woman of the award मिळाला आणि त्या आपल्या घरी येणार. तर सरोज म्हणते की हो, मी तुम्हाला व्यवस्थित तयारी करायला सांगितली. रजनी म्हणते की वहिनी तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सर्व व्यवस्थित तयारी करते. आणि सरोज निघून जाते. तर कला रजनीला विचारते ह्या विजया सरदेसाई कोण आहेत? तेव्हा रजनी सांगते की विजया सरदेसाई म्हणजे सरदेसाईंच्या ग्रुप ऑफ इंडस्ट्रीच्या एम डी. नवरा गेल्यानंतर तिने एकटीने हे सर्व सांभाळले. या अशा बायकांचा मला तर खूप आदर वाटतो. आणि सरोज वहिनी आणि त्या दोघी बालमैत्रिणी आहेत. नंतर कॉलेजमध्ये सुद्धा एकत्र होत्या. दोघींची खूप छान ओळख आहे आणि त्यांच्या स्वागताला काही कमी व्हायला नको म्हणून त्या तयारीला लागतात आणि बदामाचा हलवा तयार करण्याची तयारी करतात. तेव्हा कला विचारात पडते की सरोज मॅडम आज माझ्यासमोर हे सर्व सांगून गेल्या की पाहुणे येणार, मग तर तयारी तर खूप करावी लागणार, मग आता मला बाहेरसुद्धा जाता येणार नाही, मग मी काय करू? काही करून मला वृद्धाश्रमात तर जायचेच होते. राहुलचा खरा चेहरा कसे करून समोर आलाच पाहिजे, मग आता हे सर्व मी मॅनेज कसे करू म्हणून कला विचारात पडते. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला विचार करते की आज काही झाले तरी वृद्धाश्रमात भेट दिलीच पाहिजे. तर अद्वैत सुद्धा विचार करतो की ती आती आगाऊ वृद्धाश्रमातून रिपोर्ट मिळण्या अगोदर मला सुद्धा लवकरात लवकर वृद्धाश्रमामध्ये जायलाच हवे. आणि कला ही रिक्षातून वृद्धाश्रमामध्ये येऊन पोहोचते आणि त्याच वेळेस अद्वैत सुद्धा वृद्धाश्रमामध्ये येतो आणि एकाच वेळेस दोघं सुद्धा हे वृद्धाश्रमाच्या बेलच्या बटनवर बट हात ठेवतात. तर कला विचारते की तू येथे काय करतोस? तर अद्वैत म्हणतो की मी येथे राहुलचं सत्य शोधण्यासाठी आलो, तुझ्या अगोदर ते क्रेडिट घ्यायला. तर कला सुद्धा म्हणते की मी सुद्धा राहुलचे सत्य शोधण्याच्या मिशनवर आहे. आणि त्यांच्या त्या भांडणामध्ये वृद्धाश्रमातील माणूस हा ऑफिस लॉक करून घेतो. तर अद्वैत म्हणतो की तुमचं नेमकं काय चाललंय? तर तो माणूस म्हणतो की आता वृद्धाश्रमाचे ऑफिस बंद करण्याची वेळसुद्धा झाली. तर कला आणि अद्वैत रागाने एकमेकांकडे पाहत असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.